नमस्कार, माझं नाव मोतीलाल चव्हाण, Maharashtra 99 News प्रतिनिधी. दरवर्षीप्रमाणे सीताईची यात्रा भरली जाते. यावर्षीही त्याचप्रमाणे श्रावण महिन्यात सीताईची यात्रा भरली गेली आहे. खूप उत्साहाने भाविक भक्त येऊन दर्शन घेत आहे आईचं. आणि खूप महत्त्वाचा विषय म्हणजे असा आहे की खूप वर्षापासून ही यात्रा, ही परंपरा इथं राबवली जाते. काय नाव दादा तुमचं?
माझं नाव गणेश अंकुश पाटील.
आपल्या यात्रेचं काय महत्व आहे?
आपली यात्रेचं म्हणजे श्रावण महिन्यात भरतात यात्रा सीताईची दरवर्षी दर मंगळवार.
दरवर्षी. अच्छा, दर मंगळवारी श्रावण महिन्यामध्ये किती यात्रा भरल्या जातात आपल्या?
आपले 4 मंगळवार.
4 मंगळवारपर्यंत यात्रा भरली जाते. हो.